नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेच्या रामानंद नगर शाखेचं प्रशस्त आधुनिक कार्यालयात स्थलांतर. कर्मवीर पतसंस्थेनं केलेली प्रगती ही सभासदांना अभिमान वाटावी अशी असून कर्मवीर पतसंस्थेनं आदर्श कामकाज केल्यामुळेच संस्थेनं सभासदांचा विश्वास संपादन केल्याचं मत संस्थेचे चेअरमन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी व्यक्त केलं. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या रामानंद नगर येथील शाखेचं प्रशस्त वास्तू स्थलांतर संपन्न झालं. यावेळी सभासदांशी संपर्क साधताना त्यांनी ही भावना व्यक्त केली. कर्मवीर पतसंस्थेनं ठेवी आणि कर्जाच्या माध्यमातून सभासद आणि समाजासाठी मोठं योगदान दिलंय आणि यापुढे त्याच विश्वासानं सेवा देण्याची ग्वाही चेअरमन यांनी दिली. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे vice chairman advocate S P Magdum यांनी केलं. संस्थेच्या कार्याची दिशा त्यांनी विशद केली. संस्था चौसष्ट शाखामधून सभासदांना विनम्र सेवा पुरवित असल्यामुळं ठेवी, कर्ज, भागभांडवल यासाठी सभासदांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सभासदांचे त्यांनी आभार मानले. अडुसष्ट हजार सभासदांचे हे विस्तारित कुटुंब असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या शाखेच्या वतीनं सल्लागार सदस्यांनी स्वागत केलं. या कार्यक्रमात शाखा रामानंदनगरचे सल्लागार श्री राजाराम बापू नाभिराज पाटील, श्री प्रमोद मिठारे, संदीप मिठारे, संजय कुमार चौगुले, ऋतुराज चौगुले, सावंतपूरचे सरपंच प्रल्हाद जाधव, जय भवानी पतसंस्थेचे चेअरमन शरद काका शिंदे, B S Jadhav sir, P T Pawar sir, doctor G M Sutar, माजी सरपंच प्रशांत नलवडे, डॉक्टर मुजप्पा, डॉक्टर राजेंद्र शेळके, अख्तर पिरजादे, राजेंद्र बिडवे, वासिम मुल्ला, गणेश पाटील, S Y Patil sir, R M Patil, Rohit Tonpe, Prasad Kulkarni हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. श्री संजय कुमार चौगुले यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात संस्थेचे संचालक श्री रावसाहेब जनगोंडा पाटील, डॉक्टर अशोकांना सकळे, श्री एकी चौगुले नाना, डॉक्टर रमेश वसंतराव डबू, श्री वसंतराव धुळापणा नवले, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, डॉक्टर एस बी पाटील मोटके, तज्ज्ञ संचालक श्री लालासाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदुम यांच्यासह संस्थेचे सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार शाखाधिकारी संतोष इंगलजे यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.